हाय हॅलो नमस्कार मंडळी, स्नेहलता संदीप या चॅनलमध्ये मी स्नेहलता तुमचं सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर आज आम्ही जाणार आहोत सोमेश्वर वाडीला. पाषाण येथे आहे सोमेश्वरवाडी, महादेवाचं भव्य असं मंदिर आहे तिथे. आणि स्पेशल गोष्ट म्हणजे तुम्हाला माहिती आहे की माझ्या मैत्रिणीने म्हणजे मंजूनी फोर व्हीलर घेतलेली आहे, तर त्याची पार्टी म्हणून आम्ही फिरायला जाणार होतो तिच्या गाडीतनं. तर तुम्ही बघू शकताय, ती होती, दादा होते, शिवम होता, त्यानंतर संगीताताई आमच्याबरोबर होती, वीरेन, प्रमित आणि स्वरा, आम्ही असे सगळे चाललो होतो. शिवमचे बाबा आणि ते टू व्हीलरवरती येत होते. तर बघू शकता आम्ही मंदिराच्या तिथे आलो आहे आणि भव्य अशा मंदिरात मस्त असं गणपतीचं छोटंसं मंदिर आहे, कालभैरवाचं मंदिर आहे, हनुमान मंदिर आहे आणि खूप मोठं मंदिर आहे खरं तर. सगळ्यात आधी गणपतीचं दर्शन घेतलं. त्यानंतर मारुती मंदिरात दर्शन घेतलं. तुम्ही जर पुण्याच्या जवळपास असाल तर खरंच खूप छान आहे हे ठिकाण. पुढे काही गोष्टी इंटरेस्टिंग आहेत बघण्यासारख्या, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकताय, त्यानंतर ओम नमः शिवाय असं लिहिलेलं होतं आणि त्यानंतर तुम्ही हे बघू शकताय की पूर्ण काम संगमरवरी फरशीमध्ये आहे, दगडामध्ये आहे असं तुम्ही म्हणू शकताय. आणि इथे पूर्ण चित्र इतकं सुंदर होतं ना, पूर्ण घुमटामध्ये अगदी छान अशी सगळी देवं, म्हणजे कोणत्या दिशेला कोणते देव राहतात, आग्नेय दिशेमध्ये कोणते, पूर्व दिशेला कोणते, ते सगळं अगदी छानपैकी होतं. मस्त असं झुंबर होतं वरती. त्यानंतर परत इथे आतमध्ये गणपती मंदिर आहे छोटंसं. खरं तर ह्या मंदिरात मी याआधी पण येऊन गेलेले आहे, पण त्याचा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर नाही करू शकले. तर बघा, हे आमची मुलं त्या नंदीच्या कानात त्यांच्या इच्छा सांगतायत पूर्ण होण्यासाठी. तर इथे मस्त असे नंदी महाराज आहेत.
आणि त्यानंतर मुख्य मंदिराचं दर्शन. बांधकामावरनं तुमच्या लक्षात येतच असेल की बांधकाम हे खूप जुनं आहे. त्यानंतर सोमेश्वराचं दर्शन घेतलं. तुम्ही महादेवाच्या कोणत्याही मंदिरात गेलेले असाल तर मंदिर हे गाभाऱ्यातच असतं, तळाशीच असतं आणि त्याची प्रतिमा आपल्याला आरशात बघायची असते. तर तिथून दर्शन घेतल्यानंतर आम्ही पालखीचं दर्शन घेण्यासाठी गेलो. त्यानंतर मंदिराच्या बाजूलाच अगदी सुंदर असं प्रत्येक 12 ज्योतिर्लिंगांची मस्त अशी प्रतिमा बनवलेली आहे. तर सगळ्यात आधी आपण घृष्णेश्वराचं मंदिर बघितलं, त्यानंतर केदारनाथचं मंदिर. इथे जायची माझी फार इच्छा आहे. त्यानंतर त्र्यंबकेश्वराचं मंदिर जे नाशिकमध्ये आहे. त्यानंतर विश्वेश्वर मंदिर जे वाराणसीमध्ये आहे. त्यानंतर आमच्या मंजू मॅडम माझ्यासोबत छान गप्पा मारत चालल्या होत्या. त्यानंतर हे नागेश्वराचं जे औंढा नागनाथमध्ये मंदिर आहे ते. त्यानंतर हे मंदिर रामेश्वर मंदिर. त्यानंतर भव्य अशी महादेवांची मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे. त्यानंतर बाजूलाच एक गार्डनसुद्धा आहे, उद्यान आहे, जिथे पूर्ण गावाची प्रतिकृती बनवलेली आहे. पण त्या गार्डनमध्ये आम्ही गेलो नाही. नेक्स्ट टाईम जर परत कधी गेली तर मी नक्की तुम्हाला ते मंदिर दाखवेन. त्यानंतर हे वैद्यनाथ मंदिर जे परळीमध्ये आहे. बरेच ज्योतिर्लिंग हे महाराष्ट्रातच आहेत. त्यानंतर ओंकारेश्वर मंदिर, खूप सुंदर प्रतिमा बनवलेली आहे. जर तुम्ही पुण्याच्या जवळपास राहत असाल आणि वन डे ट्रिपमधून जर तुम्हाला कुठे जायचं असेल तर आधी महादेवाचं दर्शन घेऊन तुम्ही बाजूलाच असलेल्या गार्डनमध्ये सुद्धा जाऊ शकता. खूप छान ठिकाण आहे आणि विशेष गोष्ट म्हणजे खूप शांत अशा ठिकाणी आहे.
वातावरण खूप शांत आहे. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये नवीन काहीतरी घेऊन. तोपर्यंत स्वस्थ राहा, मस्त राहा, स्वतःची काळजी घ्या. Bye bye.